नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडगचे लोकनियुक्त सरपंच माननीय उमेश भाऊ पाटील युवा मंच बेडग आयोजित हळदी कुंकू समारंभ तसेच होम मिनिस्टर अर्थात खेळ पैठणीचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सौ सुमनताई सुरेश भाऊ खाडे व सौ ज्योतिताई संजय काका पाटील उपस्थित राहणार आहेत. होम मिनिस्टर फेम नितीन गवळी हा कार्यक्रम सादर करणार आहेत. या कार्यक्रमाला बेडग तसेच परिसरातील महिलांनी सहभाग घ्यावा असे आवाहन लोकनियुक्त सरपंच उमेश भाऊ पाटील यांनी केले आहे. या कार्यक्रमामध्ये अनेक आकर्षक बक्षिसं जिंकता येणार आहेत. प्रथम क्रमांक फ्रीज, द्वितीय क्रमांक वॉटर फिल्टर, तृतीय क्रमांक मायक्रो ओव्हन तसेच अन्य 7 विजेत्यांना पैठणी साड्या तसेच येणाऱ्या प्रत्येक सुहासिनीला संक्रांत भेटवस्तू दिली जाणार आहे. तरी बेडग तसेच परिसरातील महिलांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन सरपंच उमेश भाऊ पाटील यांनी केले आहे.
नमस्कार. उद्या बेडग गावामध्ये 26 जानेवारी निमित्त तसेच संक्रांतीनिमित्त उद्या 26 जानेवारी रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता राजवाडा चौक येथे महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रम व खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी नितीन गवळी हे निवेदक आहेत आणि हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात आपण आयोजित केलेला आहे. खास माता भगिनी महिलांसाठी हा कार्यक्रम आपण बेडग गावामध्ये खास करून ह्या भागामध्ये प्रथमच एवढ्या मोठ्या बक्षिसाचा हा कार्यक्रम होत आहे. प्रथम बक्षीस त्या कार्यक्रमामध्ये फ्रीज आहे, 2 नंबरचं बक्षीस वॉटर फिल्टर आहे व 3 नंबरचं बक्षीस मायक्रो ओव्हन आहे व इतर 7 पैठणी अशा बक्षिसांच्या स्वरूपात हा कार्यक्रम होणार आहे. तर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकाचा कार्यक्रम हा घेण्याचं कारण म्हणजे महिलांना, ग्रामीण भागातील महिलांना एक दर्जेदार व्यासपीठ उभा करायचं, या निमित्तानं हा कार्यक्रम खेळ पैठणीचा व होम मिनिस्टर कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे, जेणेकरून ग्रामीण भागातील महिलांना मनोरंजन व मोठं व्यासपीठ तयार होईल. तरी या कार्यक्रमासाठी बेडग गावातील व पंचक्रोशीतील सर्व माता भगिनींनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे ही माझी नम्र विनंती आहे.
नमस्कार, मी नितीन गवळी, खेळ पैठणीचा अर्थात होम मिनिस्टर फेम, तुमच्या सर्वांचा लाडका भाऊजी. मी येतोय दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता राजवाडा चौक बेडग येथे तुमच्या सर्वांच्या भेटीला. कार्यसम्राट लोकनियुक्त सरपंच सन्माननीय उमेश भाऊ पाटील युवा मंच तर्फे आयोजित केलेल्या खेळ पैठणीचा अर्थात होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी मी येतोय. तुम्ही नक्की या, धमाल मस्ती मजा करूया, भरपूर बक्षीस जिंकूया आणि कार्यक्रमाचा आनंद घेऊया.